ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. दरवर्षी श्रावणाच्या शुक्ल पंचमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी केली जाते. इतर सणावाराप्रमाणे तिचं महत्त्वसुद्धा हिंदू धर्मीय व्यक्तीसाठी तितकंच खास आहे. नागांचा राजा वासुकी, जो भगवान शंकराचा परमभक्त होता, त्यांच्या शिवभक्तीवर प्रसन्न होऊन भोळ्या महादेवांनी त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले. एक प्रकारे भगवान शिवशंकराच्या गळ्यातला ताईत किंवा दागिना म्हणून आपण नागदेवतेकडे बघत असतो आणि या वासुकी नागाची सुद्धा शिवलिंगाबरोबर पूजा करत असतो. तुम्ही समुद्र मंथनाच्या कथा ऐकल्या असतील, तर त्यामध्ये सुद्धा वासुकी नागाचं वर्णन नक्की ऐकलं असेल. नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या कुंडलीतला कालसर्पदोष घालवण्यासाठी किंवा भविष्यात तो आपल्याला काही लागू नये किंवा आपण नागदेवतेला शेतकऱ्यांचा मित्र म्हणतो, तर शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी करतो. तर त्या नागदेवतेला शेतकऱ्याकडून किंवा कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला दंश होऊ नये म्हणून यासाठी नागपंचमीचा सण साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे 2025 या सालामध्ये 29 ऑगस्ट मंगळवारी हा सण आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा घरच्या घरी करता यावी, ती कशी करावी, वारुळ नसेल तर काय करावे, नागपंचमीला नैवेद्य कोणता दाखवला जातो, मंत्र कोणता म्हटला जातो. शिवाय नागपंचमीचा दिवस थोडा नियम धर्माचा असतो, काही नियम आपल्याला पाळावे लागतात, तर ते कोणते, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम नागपंचमीचा उपवास कधी करावा, कधी सोडावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया. कारण त्या बाबतीत बराच शंका निर्माण होत असतात. काही ठिकाणी नाग चतुर्थीचा उपवास करतात आणि नागपंचमीला सोडतात, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून उपवासाला सुरुवात होते. दुपारी एकदा नागदेवतेची पूजा झाली किंवा नागदेवतेला नैवेद्य दाखवला की नंतर गोडाधोडाचे पदार्थ खाऊन उपवास सोडण्याची पद्धत आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीला उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी सोडावा. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो त्याच दिवशी त्यांनी सोडावा.
आमच्या भागामध्ये तर नागचतुर्थीला भावाचा उपवास केला जातो आणि नागपंचमी दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. आणि तर यामध्ये महिलांनीच उपवास करावा असं काही नाही, कारण नागपंचमीचा उपवास हा आपण भावाचा उपवास म्हणून पाळतो. तर ज्या पुरुषांना उपवास करायचा आहे, जे शंकर महादेवांना खूप मानतात, अशा पुरुषांनी देखील हा उपवास केला तरी चालतो. नागदेवतेच्या पूजेसाठी नागदेवतेचा चित्र असलेला कागद लागतो, ज्याला नाग नरसोबाचा कागद म्हणतात. तो श्रावणाच्या पहिल्याच दिवशी आणून चिटकवला तरी चालेल, जेणेकरून जिवत्याची शुक्रवारची पूजा करता येईल. त्याचबरोबर नागाचं चित्र असतं आणि त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण उभे आहेत असं तुम्हाला दिसेल, तर नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला त्या फोटोची पूजा करू शकता. त्यानंतर येणाऱ्या बुधवारी बृहस्पतीचे चित्र असलेले देवता, त्यांची पूजा बुधवारी करायची असते. त्यानंतर गुरुवारी तुम्ही नृसिंहाची पूजा करू शकता. श्रावणामध्ये ज्या त्या वारी पूजा करायची असते. मात्र बैल पोळ्यानंतर हा कागद आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करावा लागतो. बैल पोळ्या दिवशी आपण घरामध्ये जो गोडाधोडाचा स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्य दाखवून तोच कागद पाण्यामध्ये विसर्जित करा. तर आपण नागपंचमीची पूजा करायला लागणारे साहित्य पाहूया. आगाडा, दुर्वा, लाह्या, दूध, हळदी कुंकू, दोरा, बेल, फुले असे हे लागणारे साहित्य आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, धाग्याच्या कच्च्या गाठी घेऊन त्यामध्ये आगाड्याची पाने घालून गाठी आवळायच्या आहेत. त्यानंतर दुसरा धागा घेऊन त्याला ज्वारीच्या लाह्या डिंकाने चिटकवायच्या आहेत. सुईचा वापर आपल्याला माळ बनवण्यासाठी अजिबात करायचा नाही. त्यानंतर आगाड्याची माळ आणि लाह्यांची माळ फोटोला लावून घ्यायची आहे. त्याला हळदी कुंकू किंवा चंदनाचा गंध लावून घ्यायचा. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ लावायची आहे. फुले, दुर्वा, बेल व्हायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात जास्त नैवेद्याचा मान कच्च्या दुधाचा असतो. कच्च्या दुधामध्ये थोडीशी साखर टाकून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी उकडीचे कानवले नैवेद्यासाठी चालतील. कानवले म्हणजे काय? आपण जी पुरणासाठी शिजवलेली डाळ असते त्याला गूळ किंवा साखर घालून चटका देतो किंवा शिजवतो. ती न वाटलेली डाळ आपण दिवाळीतील करंजी करतो त्याप्रमाणे ती डाळ त्याच्यामध्ये घालून त्याची करंजी बनवायची आहे. त्याला कानोले म्हणतात. त्या कानोल्यावर शेवयाचा भात, त्याच्यावरती दूध, साखर, तूप घालून त्याचा नैवेद्य दाखवायचा.
त्या दिवशी तळणामध्ये पापडी, पापड काहीही तळायचे नाही आणि तुम्हाला जर खायचेच असेल तर भावाच्या उपवासाच्या आदल्या दिवशी तळून ठेवा. त्या दिवशी काही चिरायचे किंवा कट करायचे नाही, केस कापायचे नाही. या दिवशी सलून, पार्लर देखील बंद असते. त्यानंतर पूजा झाल्यावर नागदेवतेला ओम नमः शिवाय असा जप करू शकता किंवा व्हिडिओच्या सुरुवातीला जो मी मंत्र सांगितला आहे, ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात् असा मंत्र बोलून नागदेवतेला वंदन करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे, हे नागदेवता, आमच्या संपूर्ण कुटुंबाचे तुम्ही रक्षण करा. आमची नजर तुमच्यावरती आणि तुमची नजर आमच्यावरती पडू देऊ नका, अशी प्रार्थना करायची. भाग बदलला की भाषा बदलते आणि सणवार करण्याची पद्धत देखील बदलते. मागच्या प्रथा देखील बदलतात. त्यामुळे तुमच्या भागामध्ये काही पूजा करण्याची किंवा नैवेद्य दाखवण्याची म्हणा किंवा नैवेद्य पदार्थ वेगवेगळे असतील तर ते तुम्ही बनवून नैवेद्य दाखवू शकता. आणि जर तुम्हाला वारुळाचीच पूजा करायची असेल आणि तुमच्याकडे वारुळ नसेल तर तुम्ही काळी माती आणू शकता किंवा तुमच्याकडे जी भेटेल ती माती आणून त्याचा चिखल करून एका ताटामध्ये त्याला कोप केल्यासारखे करायचे आणि त्यात बोटाने छिद्र पाडून वारुळाप्रमाणे त्याला आकार द्यायचा. प्रथम सुरुवातीला त्या ताटामध्ये मातीचे वारुळ केलेले आहे. त्या वारुळाला थोडे सुकू द्यायचे आहे, कारण आपण पूजा करताना त्यावरती पाणी किंवा दुधासारखे द्रव पदार्थ टाकण्यात आले की ते लगेच विरघळून जातील. ते वारुळ तुम्ही भावाच्या उपवासा दिवशी केले तरी चालेल, ते पंचमीच्या उपवासापर्यंत चांगले सुकेल. ते वारुळ सुकल्यानंतर त्या वारुळाला एका ताटामध्ये देवघरासमोर एका पाटावर ठेवायचं आहे. त्या पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. तुम्ही रांगोळी रंगीत काढा किंवा साधी पांढरी काढून त्यावरती हळदी कुंकू टाका. रांगोळी काढून झाल्यानंतर त्या वारुळावरती थोडे पाणी टाका. त्यानंतर आगाडा, लाह्याची माळ घाला, कापसाची वस्त्रमाळ घाला, हळदी कुंकू टाका, दुर्वा फुले व्हायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती दुधाचा अभिषेक सोडायचा आहे. पूजा झाल्यानंतर त्याच्यापुढे नारळ फोडायचा आहे आणि आपण जो जो कानावल्याचा नैवेद्य केलेला आहे तो त्याला दाखवायचा आहे. तर घरामध्येच नागदेवतेचा फोटो असल्यास कशी पूजा करायची आणि वारुळाची कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तुमच्या इकडे चमकीचा गोल्डन कलरचा कागद जर भेटत असेल, आपण गिफ्ट पॅकिंगला वापरतो तो गोल्डन कागद, तो कागद चौकोनी आकाराची बारीक बारीक असा कट करायचा.
आणि डिंकाने तो कागदाचे तुकडे नागराजाच्या फोटोला चिटकवायचे आहेत. तर ती प्रथा कशामुळे आहे? पूर्वीची लोक त्यांची जी काही मालमत्ता, धनसंपदा होती ती एका पितळी हंड्यामध्ये भरून त्या हंड्याचे तोंड पॅक केल्यानंतर त्याच्यावरती कणकेचा नागदेवता किंवा जुगमा नाग तयार करून ठेवायचे व घरामध्ये खोल खड्डा खांदून त्याच्यामध्ये पुरायचे. कारण जर ते धन कोणी चोरी करण्यास आले तर तो कणकेचा नाग खरा व्हायचा आणि जर ते कधी काढले नाही आणि तो जर पुन्हा खूप वर्षाच्या कालांतराने जर खोदताना तो हंडा कोणाला मिळाला तर तो कणकेचा नाग सोन्याचा झालेला असायचा, असे पूर्वीच्या लोकांचे म्हणणे होते. पूर्वीच्या काळी बँकेचे लॉकर किंवा आपली मालमत्ता सुखरूप ठेवण्याचे साधन नव्हते. त्यामुळे जुनी लोक अशी आपली मालमत्तेचे संरक्षण करायचे. आपण बघा, कुठेतरी ऐकलं असेल किंवा टीव्हीमध्येही पाहिलं असेल, अमुक त्याला सोन्याचा हंडा सापडला किंवा त्या जागेमध्ये धन आहे, त्यांना खजिना सापडला, अशी गोष्ट आहे ह्या सोन्याच्या नागाची. म्हणून त्या दिवशी नागराजाला आमच्या भागामध्ये गोल्डन चमकीच्या कागदाचे तुकडे चिटकवले जातात किंवा वारुळाची पूजा करताना देखील त्या वारुळाला चमकीच्या कागदाचे तुकडे अर्पण करतात. तर आजचा नागपंचमीचा भावाचा उपवास कधी करायचा आणि केव्हा, त्याचबरोबर पूजा कशी करायची, नागपंचमीचा सण कसा साजरा करायचा, काय करावे, काय करू नये, नैवेद्यासाठी काय बनवावे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.